श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील ENT विभागातील बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेडच्या वतीने CSR अंतर्गत नवीन बेरा मशीन उपलब्ध करून देण्यात आली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं श्रवणदोष असलेल्या रुग्णांची चाचणी करण्याकरता मराठवाडा, कर्नाटक आणि सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं रुग्ण येतात. या ठिकाणी ENT विभागातील बेरा मशीन अर्थात कर्णदोष निदान चाचणी मशीन बंद असल्यानं रुग्णांना पुणे इथं जावं लागत होतं. ही अडचण माजी नगरसेवक बाबा मिस्त्री तसंच अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांनी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे राम रेड्डी यांना सांगितली. बालाजी स्पेशालिटी केमिकल संचालक मंडळाच्या वतीनं CSR अंतर्गत आधुनिक पद्धतीची GSI ॲड्युरा बेरा मशीन तात्काळ छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयास उपलब्ध करून देण्यात आली. दरम्यान CIVIL HOSPITAL इथं याचा शुभारंभ बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे राम रेड्डी यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला. या प्रसंगी ENT विभाग प्रमुख डॉक्टर वंदना थोरावडे यांनी बालाजी केमिकल्सच्या वतीनं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मशीन उपलब्ध करून दिल्याबद्दल राम रेड्डी यांचे मनापासून आभार मानले. यावेळी राम रेड्डी यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना या मशीनमुळे नक्कीच रुग्णांची गैरसोय दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त करून मशीनचा वापर चांगल्या पद्धतीनं करावा असं आवाहन देखील त्यांनी केलं.
पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर समजा ते काम झाला नाही, आम्हाला झोप येत नाही. म्हणून रोज फॉलोअप असतो. जोपर्यंत ते पैसे वापरत येत नाही तोपर्यंत आमचा फॉलोअप असतो. इथंच नाही, प्रत्येक ठिकाणी असतात. आणि तुमचंही जसा ट्रॉमा सेंटरबद्दल मी मागं बोलले, तर आमचा इच्छा समोरून आम्हीच इच्छा व्यक्त केली की 2-3 कोटी खर्च करून एक फर्स्ट क्लास म्हणजे 5 स्टार टाईपचं ट्रॉमा सेंटर.
अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांनी राम रेड्डी तसंच सर्व संचालक मंडळाचे मनापासून आभार मानताना या मशीनमुळं रुग्णांची मोठ्या प्रमाणात सोय होणार असल्याचं म्हटलं. कार्यक्रमास मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर विठ्ठल धडके, डॉक्टर सुनील हंद्राळमठ, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तोडकर, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, डॉक्टर अमजा वरेरकर, डॉक्टर स्मिता चाकोते, डॉक्टर विद्या तिशनकर तसंच ENT विभागातील सर्व डॉक्टर, बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर आदींची उपस्थिती होती.